हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा, आज आहे ना, आज मी लय थकल्या थकल्यासारखी दिसत आज. आज सकाळपासून मी ब्लाऊज शिवत होते, फक्त एक तास सुट्टी घेतली होती, दादांचा क्लास चालू होता त्यावेळेस. आणि आज मी 11 ब्लाऊज शिवलेले. 11 ब्लाऊज झाल्यानंतर मला आहे ना एक नवरीचा ब्लाऊज, नवरीच्या मम्मीचा ब्लाऊज आहे, तो अल्टर करायसाठी आलेला, आपल्याकडे नाही शिवलेला तो, तर तो अल्टरला आलेला आहे. तर अल्टर काय करायचंय, त्यांचा गळा आहे ना मागचा पण खूप मोठा झालेला आहे आणि पुढचा पण खूप मोठा झालेला आहे, तर आपल्याला ते कमी करायचंय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचं शोल्डर इतकं उतरतंय, कारण काय ना ते मोंढ्यामध्ये खूप मोठा झालेला आहे. आता मोंढा मोठा झाल्यानंतर आपल्याला काय करायचंय, एवढ्या मोठ्या प्रॉब्लेम वरती सोल्युशन काय. आता तुमचे दादा कटिंग करतात आहे. आता हे मी आहे ना तुम्हाला माझ्या पद्धतीने कसं कसं कमी करायचा, गळा कमी कसा करायचा, मोंढ्यामध्ये कसं कमी करायचं, आज मी हे तुम्हाला माझ्या पद्धतीत सांगणार आहे. हे बघा, हा बघा, हा ब्लाऊज आपल्याकडे नाही शिवलेला तो दिसत आहे. आता ना आधी आपल्याला काय करायचं, स्लीव्हचा शोल्डर पुरता भाग खोलायचा, इतका खोलून घ्यायचा आहे. तर मी खोलून घेते. खूप सोपी पद्धत आहे. आणि तुम्ही जर एकदा तुमच्याकडनं जर कधी शोल्डरचा प्रॉब्लेम झाला असेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हे ना मी दोनदा तीनदा केलेलं आहे असं, म्हणजे 2-3 कस्टमरचं असंच झालेलं, तर मी दोनदा तीनदा असं केलं, त्याच्यानंतर खूप छान रिझल्ट भेटलेला आहे आणि खूप व्यवस्थित झाला ब्लाऊज. मग एकदम सोपी ट्रिक आहे. हे बघा, मी शोल्डर जवळ खोलून घेतलेलं आहे, इथे बाही आणि शोल्डर खोलून घेतलेलं आहे. आणि मी हे बघा एवढाच भाग खोललेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि आता आपण शोल्डरला 1 इंच टिप मारू, गळा पण लहान होईल आणि शोल्डर पण उतरणार नाही आणि मोंढ्यामध्ये पण फिटिंग होणार आणि मोंढा पण लहान होईल. हे बघा, आता असे आपल्याला 1 इंच टिप मारून घ्यायची. आपला गळा पण छोटा झाला आणि मोंढ्यामध्ये पण कमी झालं. आता हे बघा, मोंढा लहान झाला आणि एवढी स्लीव्ह उरली. आता इथे काय करायचंय बघा, आता आपल्याला इथे पॅटर्न बनवायचं. आता तुम्ही बघितलं असेल स्लीव्हला इथे पॅटर्न असतं, छोटे छोटे प्लेटा दिलेले असतात, फुग्याचं पॅटर्न असतं. आता बरेच लेडीजला असं फुग्याचं पॅटर्न खूप छान दिसतं आणि आपण असं पॅटर्न बनवायचं असलं तर आपण त्याचे पैसे पण <laughs> वाढवून घेतो. आता आपण तसं पॅटर्न बनवूया. आता आपला प्रॉब्लेम पण सॉल्व्ह झाला आणि पॅटर्न पण तयार झालं. असं उलटा ठेवला की आता आपल्याला काय करायचं, दोन्हीकडनं 2 प्लेट घ्यायच्या, बरोबर सेंटरला दोन्हीकडनं 2 प्लेट घ्यायच्या अशा.
मापात एकदम सेंटर पहिला काढून घ्यायचं असं, एकदम सोपी पद्धत एकदम. हे बघा इथे दोन प्लेट्स दिलेले आहे मी. आणि पहिले पहिले जुने ब्लाऊज होते ना पहिले आपल्या मम्मीच्या काळातले, तेव्हा असे दोन प्लेटा दोन तीन प्लेटा कायम कंपल्सरी असायचेच ब्लाऊजला. आणि तुम्हाला हे ट्रिक आवडली असेल तर मला नक्की एकदा कमेंटमध्ये सांगा. मी खूप जास्त दिवसांनी व्हिडिओ बनवते पण मला ना वेळच नसतो त्याच्यामुळे. आणि आता पण वेळेत वेळ काढून मी व्हिडिओ बनवलेला आहे, कारण हा अल्टर आला होता ना. आणि जर तुम्हाला जर असा फुगा पण नको असेल ना, तुम्ही काय करायचं, पूर्ण स्लीव्ह साईडला काढायची आणि आपण मापात करून घ्यायची आणि स्लीव्ह जोडून घ्यायची. आणि हे जे मी पहिले 4-5 ब्लाऊजला केलेले आहे, असं खूप ताईंचे आले होते, 4-5 ब्लाऊज असे झालं होतं, म्हणजे आपल्याकडे नाही दुसरीकडे शिवलेले ब्लाऊज आले का असं व्हायचं. मग मी हे पॅटर्न करायचे, खूप छान बसायचे, याचा खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला जर आवडला तर लाईक करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तोपर्यंत बाय.
पण याने ब्लाऊजची थोडीफार उंची कमी होते.